दुष्काळात हेच धरण कोरडं असताना तुम्ही त्यात मुतणारे फाजील पवार. तरुण मुलं मोठी झाल्यावर व्यवसाय करू दे की, पण ते स्वतःच्या हिमतीवर आणि कोणाच्या लांड्या लबाड्या आणि कोणाच्या मुंड्या मुरगळून नको आणि गोरगरिबांच्या जमिनी लुबडून तर नकोच नको. मारवतनाची 40 एकर जमीन 1800 कोटी रुपयाची तुम्ही 300 कोटीत घेणार आणि ती ही 300 कोटी काय ह्यानी काय दुसऱ्याच्या बांधावर जाऊन दारीबिरी धरली वय? दुसऱ्याच्या शेतात काय उसऱ्याला गेलता वय ह्यो? 70,000 कोटीच्या घोटाळ्यातलं त्यातलं ही 300 कोटी असतील ना. ती भाजपचं माकाड म्हणते, एवढ्या कवळ्या वयातल्या मुलाला राजकारणाचं शिकार बनवू नका. देवेंद्र फडणवीस साहेब त्याचं श्रीकृष्णासारखं सारथ्यासारखी मागं भूमिका बजावतील. देवेंद्र फडणवीसाच्या मागचीच जनता जाणार आहे, तर हे कोणाच्या मागं उभं राहणार आहे? धनगराला तीन वेळा गाजर दाखवलं, आता काय ह्याला रताळ देतील का? त्या 3 महिन्यापूर्वी एका तरुण कॉन्ट्रॅक्टराने बिलं पास होत नाहीत म्हणून आत्महत्या केली. जगायचं साधन नव्हतं त्याच्याकडे. त्यावेळेस शेलार तुला कळलं नाही का रे, मागं सारथीसारखी भूमिका उभं राहायची असावी म्हणून? हलकट भाड्यानो.